एक छोटी मुलगी तिच्या वडिलांबरोबर बाहेर जात होती आणि एका फुलावरून खूप वेगानं पाणी वाहत होते. त्यामुळे वडील म्हणाले, बाळा, तू माझा घट्ट हात पकड, म्हणजे तू वाहून जाणार नाहीस. त्यावर ती मुलगी म्हणाली, नाही बाबा, तुम्ही माझा हात पकडा. वडील हसत हसत म्हणाले, बाळा, तू माझा हात पकडलास किंवा मी तुझा हात पकडला तर दोन्हीही एकच ना. त्यावर ती मुलगी म्हणाली, नाही बाबा, जर मी तुमचा हात पकडला तर काही झालं तर अचानक मी तुमचा हात सोडून देऊ शकते आणि जर तुम्ही माझा हात पकडलात तर मला माहिती आहे की काहीही झालं ना तरी तुम्ही माझा हात कधीच सोडणार नाही. हा असतो नात्याचा घट्ट विश्वास आणि नातं.